मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेताना अंगणवाडी सेविकेचे निधन. मोहोळ तालुक्यातील देगाव वा येथील अंगणवाडी क्रमांक 1च्या सेविकेचे शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचे काम करीत असताना अंगणवाडीतच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. आज बुधवार सकाळी 11 वाजता ही घटना घडली. सुरेखा रमेश आतकरे, वय 48 असे त्यांचे नाव आहे. कामावरतीच हृदयविकाराचा तीव्र झटक्याने निधन झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. त्यांचा स्वभाव अत्यंत सृजनशील आणि शांत स्वभावाचा होता. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. शासनाकडून या निराधार झालेल्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. सध्या शासनाच्या ग्रामविकास विभागातील शिक्षक असो की महिला व बालकल्याण कर्मचाऱ्यांवर इतर कामाचा प्रचंड ताण आहे. विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या कामापेक्षा अशैक्षणिक कामे जास्त आहेत. याबाबत शिक्षक संघटना आणि अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी वारंवार मोर्चे, निवेदने दिली आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांमार्फत गाव पातळीवरील विविध प्रकारचे सर्वे करावे लागतात. अतिरिक्त कामाचा सततचा ताण या कर्मचाऱ्यांवर आहे. त्यामुळे मानसिक स्वास्थ्य बिघडत आहे. अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्त किंवा अपघाताने तसेच कामावर अकस्मात मृत्यू झाल्यास त्यांना शासनाने विमा उतरवलेल्या विमा कंपनीकडून 1 लाख रुपये मिळतात. या योजनेअंतर्गत मृत सुरेखा आतकरे यांच्या कुटुंबियांना 1 लाख रुपये देण्यात येतील, असे किरण सूर्यवंशी, महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी, मोहोळ यांनी म्हटले आहे. गावोगावच्या अंगणवाडी सेविकांवर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा सर्वे करून फॉर्म भरण्याची जबाबदारी राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांवर दिलेली आहे. त्यामुळे गावोगावच्या अंगणवाडी सेविका गावात घरोघरी फिरून नारी दूत या ॲपवरून फॉर्म भरून देत आहेत. देगाव वा, तालुका मोहोळ येथील अंगणवाडी क्रमांक 1 येथे मृत सुरेखा आतकरे या अंगणवाडी सेविका गावात फॉर्म भरीत असताना अचानक त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्या खुर्चीवर कोसळल्या. मदतनीस या किचनमध्ये भांडी स्वच्छ करत होत्या. जोराचा आवाज झाला म्हणून घाबरून त्या आत आल्या असता अंगणवाडी सेविका सुरेखा आतकरे या खुर्चीत निश्चित पडल्याचे त्यांना दिसले. त्यांना तात्काळ मोहोळ येथील सरकारी दवाखान्यात आणले आणि डॉक्टरांनी तपासणी करून तपासणीपूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. शवविच्छेदनानंतर या घटनेची नोंद मोहोळ पोलीस ठाण्यात झाली आहे. त्यांच्या निधनामुळे देगाव गावावर शोककळा पसरली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.